D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
मालेगाव तालुक्यातील झाडी गावातील एकलव्यनगर शाळेच्या मागे असलेल्या आदिवासी वस्तीमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून स्थानिक नागरिकांना पाचशे ते सहाशे मीटर अंतरावरून पाणी आणावे लागत आहे. विशेष म्हणजे गावचे सरपंचालाही स्वतः हंड्याने पाणी भरावे लागत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी किती गंभीर असतील याचा सहज अंदाज लावता येतो. झाडी परिसरातील अनेक कुटुंबे मजुरीवर अवलंबून असल्यामुळे पाण्यासाठी त्यांना मोठा संघर्ष करावा लागत आहे. सकाळच्या शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनाही पाणी भरण्यासाठी घरी थांबावे लागते, त्यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. उन्हाळ्याची सुरुवात झाली असून अजून अनेक दिवस कडक उन्हाचा त्रास सहन करावा लागणार आहे. ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांनी या गंभीर समस्येकडे कानाडोळा केल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. अनेकदा तक्रारी करूनही झाडी ग्रामपंचायत प्रशासनाने योग्य उपाययोजना केल्या नाही. या समस्येबाबत नागरिकांनी पुढीलप्रमाणे उपाययोजना कराव्यात. तात्काळ टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू करावा. स्थायी तोडगा काढण्यासाठी नवीन पाण्याच्या स्रोतांचा वापर करावा. शाळकरी विद्यार्थ्यांना आणि मजुरांना दिलासा मिळावा यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात. मालेगाव पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी याकडे त्वरित लक्ष द्यावे. जर सरपंचालाच पाणी टंचाईला सामोरे जावे लागत असेल तर सर्वसामान्य नागरिकांची काय अवस्था असेल हा प्रश्न आता ग्रामस्थांना पडलाय. प्रशासन तातडीने कारवाई करणार की पुन्हा दुर्लक्ष करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
कायम पाणी देते दरवर्षी?
हो, काय पाणी देतो ना आम्ही बी. दरवर्षी असून नसून त्यांच्या हाताने डळून घेते. आता गावचे नेतेच काय की नाही, त्याच्यामुळे नाही इलाज त्यांचा. त्यांचा त्यांचा स्वतःचा सरपंच असून बी उपयोग नाही. हो, आता मग पाच वर्ष सत्ता ब- केली ताब्यामध्ये, पण मग काहीच कर- करता नाही राहिले त्यांना.
बरं.
हो.
आणि तुमचा काय फायदा एवढं पाणी?
आमचा काय फायदा आहे? पेती बुवा, काय करू, जनता पाणी पेती बुवा, पेती पेती, आपला काय फायदा? त्यांच्या पायाची पण नाही आपल्याला पाणी म्हणून पेती बुवा, असा विषय, दुसरं काही नाही.